चला रे पटपट सांगा बरं आता, जेवढे गेले तेवढे.
बार बार डिस्टर्ब हो रही है, आप इस नंबर पर फोन करके पूछ लीजिए। 79।
चला, 30 विद्यार्थ्यांच्या वर्गाने परीक्षा दिली. हे आवाज क्लिअर होतोय सगळ्यांना? ओके ऋषाबाई, 30 विद्यार्थ्यांच्या वर्गाने परीक्षा दिली, त्यात 12 विद्यार्थ्यांची सरासरी 80 आहे, बरोबर? मग 30 विद्यार्थी गुणिले x बरोबर 12 विद्यार्थी गुणिले किती रे 80 अधिक उर्वरित विद्यार्थी किती 18, त्यांची सरासरी किती 75. तुम्हाला काय काढायचे तर त्या 30 विद्यार्थ्यांच्या संपूर्ण वर्गाची काय काढायची आहे सरासरी काढायची आहे. मग बाळांनो बघा आता काय करायचं, 12 8 96 960 आणि 15 गुणिले 75 गुणिले 18 म्हणजे काय होईल माहिती आहे का, 15 9 135 1350. आता तुम्ही म्हणाल मग हा गुणाकार कसा केला बरं का, 18 गुणिले 75चा गुणाकार सांगतो तुम्हाला कसा आहे. 18 गुणिले 75 गुणाकार असा आहे, 18 गुणिले 150 छेद 2 यांना भाग केला 9 होता, 15 9 135, 1 0 टाकला 1350 बरोबर किती रे 30 गुणिले एक्स. बांधून बेरीज करा, 0 7 5 11 4 आला 1 9 3 12 आणि 1 13 बरोबर 30 एक्स. शून्याला गेला 0, 3 1 3, 9 3 12 12 1 13 3 4 आला 1 2, 3 7 21 उरले 2, 3 7 21, किती आले एक्स बरोबर 77, पर्याय नंबर सी. चला पुढचा प्रश्न. हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना जमला अशी अपेक्षा आहे. 11चे पहिले 12 गुणच घ्या आणि त्यांची सरासरी काय असेल.
11चे पहिले 12 गुणच आहे ना बाळांनो, मग काय करायचं बघा. 11चे पहिले 12 गुणच म्हणजे पहिला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. हे झाले तुमचे 12 गुणच. हे कशाचे? 11चे. मला एक सांगा, जर प्रत्येकाला 11 गुणलं, ऐकून घ्यायचं, प्रत्येकाला 11 गुणलं तर सरासरी सुद्धा काय आहे ना 11ने 11च्या पटीत येणार आहे, बरोबर ना? मग काय करायचं, याला सरळ डोकं लावायचं. यांची सरासरी किती आहे? 12 आहे ना, तर मग 6 आणि 7 यांच्या दरम्यान तुमची काय रे सरासरी, कारण इकडे गेले 5 आणि इकडे गेले 5, मधले हे 2 किती 6.5 गुणिले 11, 5 जसा तसा 6 5 11 1 4 1 6 1 7 दशक 0 71.5, पर्याय नंबर 2. चला पुढचा प्रश्न. 13 सलग पूर्णांकांची सरासरी 36 आहे. जर सर्वात लहान पूर्णांकांची दुप्पट सर्वात मोठ्या पूर्णांकात जोडले तर एकूण योग किती येईल? योग म्हणजे बेरीज. योग म्हणजे काय? बेरीज. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवायची एक शॉर्ट टेक्निक आहे, ती टेक्निक सांगतो. सलग 13 पूर्णांकांची पूर्णांक 13, सरासरी किती आहे? 36. किती सरासरी? 36. मग सरासरी मधोमध येते, बरोबर? त्याच्या आधी काय येईल? 35, नंतर येईल 37, 34, नंतर 33, नंतर 32, नंतर 31, 2 4 6 आणि 1 7, म्हणजे इकडे आला 30, 34 नंतर 38, 39, 40, 41, 42, बरोबर? 2 4 6 आणि 43. हे किती झाले तुमचे? 13 पूर्णांक. सरासरी किती झाली? 36. जर सर्वात लहान पूर्णांकाची दुप्पट, सगळ्यात लहान काय पूर्णांक काय? 30, 30 दुने 60 अधिक आणि सगळ्यात मोठा काय? 43, 60 अधिक 103. आता इथे 103 पर्याय नाही ना रे बाळांनो. 2 4 6, हां 43 येत नाही, सॉरी 43 घ्यायची गरज नाही, 42च घ्या. काय घेतला? 42. म्हणजे इकडे 6 2 4 6 आणि इकडे 2 4 6, 42 घेतला तर इथं काय तुमचा 2 येतो आणि मग काय तुमचं उत्तर 102, पर्याय नंबर 3. आलं का लक्षात?
सलग 5 समसंख्यांची सरासरी 10 असेल तर त्या संख्यांना आरोही क्रमात मांडल्यावर मधोमध येणारी संख्या कोणती? आरोही म्हणजे कसा रे? चढता क्रम. आरोही म्हणजे चढते. बघा हे दोन शब्द माहीत करून घ्या. आरोही म्हणजे चढता आणि अवरोही म्हणजे उतरता. हे दोन काय करायचं लक्षात ठेवायचे. सलग 5 समसंख्येची सरासरी किती आहे? 10. सरासरी म्हणजे मधली संख्या, मग याच्या आधी 8, 6, 12, 14, बरोबर. क्रमांकात मांडलं मधोमध या संख्या काय आहे? 10. पर्याय नंबर डी. आता हा प्रश्न एवढा मूर्खपणानं सोडवणं म्हणजे काय रे? चुकीचं आहे. आता मला सांगा, जर तुम्हाला सांगितलं सरासरी, सरासरी म्हणजे काय रे? मधोमध येणारी संख्या. सरासरी म्हणजे जर मधोमध येणारी संख्या आहे तर याच्यात मधोमध येणारी संख्या म्हणजे सरासरी असणारी, मग सरासरी किती आहे? 10. पर्याय नंबर डी. पाहून सोडायचं उत्तर होतं फक्त. चला समज असेल तर पुढचा प्रश्न. आता काही बसमधून पाहत असतील, काही रस्त्यानं पाहत असतील. जर दोन संख्यांची सरासरी 26 आहे, त्यापैकी एक संख्या 12 असेल तर दुसरी संख्या किती आहे? इकडे बघा काय करायचं पहा. दोन संख्यांची सरासरी किती आहे? 26. सरासरी 26 म्हणजे त्यांची बेरीज किती आली? 26 दुने 52. त्यातली एक संख्या 12 आहे, ती 52 मधून वजा करा, 12 किती आले रे? 40. दुसरी संख्या 40. पर्याय नंबर 2. चला पुढचा प्रश्न. 70 मूल्यांचा सरासरी 40 आहे. 70 मूल्यांची सरासरी किती आहे? 40 आहे. जर प्रत्येक मूल्याला 20 ने गुणले तर नवीन सरासरी किती आहे? बाळांनो आत्ताच सांगितलं तुम्हाला मी, 70 मूल्यांची सरासरी किती आहे? 40 आहे. प्रत्येक मूल्याला जर 20 ने गुणलं तर त्या सरासरीला 20 ने गुणायचं, उत्तर तुमचं त्याच्यात. सरासरीला किती गुणायचं? 20 ने गुणायचं. सरासरी किती आहे? 40. 40 गुणिले 20 हे 2 0 4 2 8, किती आलं? 800. पर्याय नंबर ए. चला पुढचा प्रश्न.
एका वर्गात दोन विभाग आहेत, सेक्शन ए आणि सेक्शन बी. विद्यार्थ्यांची संख्या अनुक्रमे ए मध्ये 40 आणि बी मध्ये 50 आहे. सेक्शन ए मधील विद्यार्थ्यांचे सरासरी वजन 36 किलोग्राम आणि सेक्शन बी मधील विद्यार्थ्यांचे वजन सरासरी 45 किलोग्राम आहे. तर संपूर्ण वर्गाचे सरासरी वजन किती किलोग्राम असेल? हा प्रश्न सोडवायला काही डोकं लावायचं, सरळ डोकं लावायचं. मला एक सांगा, हा ए सेक्शन, हा बी सेक्शन. ए सेक्शन किती तुमचा? 40 विद्यार्थ्यांचा आणि सरासरी त्यांची किती आहे? 36 किलोग्राम. एवढंच करायचं. बी सेक्शनमध्ये 50 विद्यार्थी आणि सरासरी आहे 45 किलोग्राम. 0 36 गुणिले 4, 36 दुने 72 दुने 144, 1440 आणि 0 45 गुणिले 5, 5 5 25, 7 4 2 4 25 आणि 2 22. ह्या दोन्हींची बेरीज केली, 1440 अधिक 2250, 0 9 6 3, 3690 आणि एकूण विद्यार्थी किती झाले रे? 90 झाले. 3690 भागिले 90, शून्याला गेला 0, 9 चौक 36, 9 1 9, 41 किलोग्राम. पर्याय नंबर डी. याला आणखी एक पद्धतीने सोडायचं बरं का. सेक्शन ए चे 40 आणि सेक्शन बी हे किती आहेत? 40. हे किती आहे? 50. यांचं सरासरी वजन किती आहे? 36 आणि यांचं किती आहे? 45. शून्याला गेला 0, 9 चौक 36, 9 5 45. आता बघा 4 चौक 16 अधिक 5 5 25, बेरीज करा, किती आली? 41. हे तुमचं उत्तर. जाऊ द्या, नसेल समजलं तुमच्या डोक्याच्या बाहेर आहे. प्रश्न थोडा खाली घेऊन देतो तुम्हाला मी आणखी. दिसतं ना आता क्लिअर? ओके. आणि हे शॉर्टकट कळलं नसेल हे पण तुम्हाला शिकून देतो एका मिनिटात. हे तुमच्यासाठी शिफ्ट करतो वरती. हे बघा, हे ए बीचा पटलं तर पहा, नाही तर पुढचा प्रश्न घ्या 8 नंबर.
कृष्णाचे वर्षभराचे एकूण खर्च 4,20,000 आहे. त्याचे प्रत्येक महिन्याचे वेतन 45,000 असेल तर प्रत्येक महिन्याची त्याची सरासरी बचत किती? आता मला सांगा रे, याला काय ना सोपं लॉजिक लावायचं. 4,20,000 काय वर्षाचा खर्च आहे, काय खर्च, प्रत्येक महिन्याचं वेतन किती आहे? 45,000. 45,000. काहीच नाही करायचं, याला 12ने भाग देऊन टाका, एका महिन्याचा खर्च आणि एका महिन्याचा काय येईल उत्पन्न. हे झाले वेतन आणि हा झाला खर्च, आणि या दोन्हीची वजाबाकी म्हणजे काय असते? बचत. आता बचत आहे ना, तर 12 1 12, 12 त्रिक 36, उरले 6, 12 पंचे 60, किती उरले रे? 35,000. 45,000 वेतन आहे, 35,000 खर्च आहे, वाचले किती? 10,000 महिन्याला. किती वाचले? 10,000. पर्याय नंबर बी. काही वेगळं घ्यायच्यात, काही टेक्निक काही वेगळी याला. चला पुढचा प्रश्न. शनिवार आणि रविवार वगळता मार्च महिन्यात एका डीलरची कार विक्रीची दैनंदिन सरासरी. हा प्रश्न महत्त्वाचा, सगळ्यांनी इकडे पाहायचा, टोटल पोरांनी इकडे पाहायचं आहे. हा प्रश्न सोडवायला थोडासा वेळ लागणार आहे आपल्याला, वेळ म्हणजे समजून घ्यायला वेळ लागणार आहे. हा आता इकडे पहा, शनिवार आणि रविवार वगळता सर्व महिन्यात एका डीलरची कार विक्रीची दैनंदिन सरासरी 125 आहे. शनिवार आणि रविवार वगळता. हे बघा, मी शनी लिहून घेतला, त्याच्या खाली रवी लिहून घेतला आणि इतर दिवस काय रे, इतर दिवस आहेत बघा. ओके चालू आहे, पेन पाडला होता पोरं. ओके आहे. रविवारी कार विक्रीची सरासरी 150 आहे. रविवारी कार विक्री किती आहे? 150. हे बघा, रविवारी कार विक्री आहे 150. इतर दिवस किती आहे? 125 गुणिले इतर दिवस अजून काढायचे आपल्याला, बरोबर. रविवार काढायचे आणि शनिवारची पण संख्या काढायची. जर मार्चमधील पहिला शनिवार 3, मार्चमधील पहिला शनिवार किती आहे? 3 मार्च.
बरोबर. आता मला सांगा मार्चमध्ये दिवस किती असतात? 31. मार्चमध्ये दिवस किती असतात? 31. 3 मार्च, नंतर 10 मार्च, 17 मार्च, 24 मार्च आणि 31 मार्च, हे झाले शनिवार. आता 3 तारखेला शनिवार तर 4 तारखेला रविवार, 11, 18 आणि 24 आणि 1 25. पुढं काय वार येत नाही. आता रविवार किती झाले? 4. शनिवार किती झाले? 5. 5 आणि 4 किती झाले? 9. 31 मधून 9 गेले, 31 मधून 9 गेले ते राहिले तुमचे किती रे? 22. इतर दिवस किती राहिले? 22. आणि मग आता सोडवायचं, इतर दिवस 22 आहे ना, तर 22 गुणिले किती? 22 गुणिले किती? 25 अधिक रविवारी किती आहे? 150 गुणिले 4 दिवस. आता हे 4 दिवस झाले, हे 22 आणि हे 5. आता याच्यात शनिवार घेतला, बरोबर. शनिवारचा काय घेतो मी आता? श लिहितो आणि गुणिले किती त्याची माहीत नाही, ती एक्स घेतली, बरोबर, घेतली एक्स घेतली आणि बरोबर एकूण महिन्याची म्हणजे 31 गुणिले 130. आता हे बघा सोडवायचं किती छान आहे बघा. 22 पंचे 110, हातच्याला आले 11, 22 दोन्ही 44 आणि 11 55, हातच्याला आले 5, 22 एक 22 आणि 5 किती झाले? 27, अधिक 15 चौक 60, अधिक श गुणिले एक्स बरोबर 31 गुणिले 130, 0 जसाच्या तसा, 13 एक 1303, हातच्याला आले 1, 13 त्रिक 39 आणि 1 40, 4030. विद्यार्थी मित्रांनो बेरीज केली, 7 5 11 1, हातच्याला आलं 1, 8 2 28 10 अधिक श अधिक सॉरी श गुणिले एक्स बरोबर 40 30. आता 2810 इकडे काय झाला? वजा. शनिवार किती आहेत रे? शनिवार, शनिवार किती आता? 5. मग ते 5 घेतले गुणिले एक सरासरी, मग 4030 मधून 2810 गेले, 4030 वजा 2810 म्हणजे 20, 1220 राहिले. किती राहिले? 1220 भागिले 5 बरोबर एक्स. 5 1 5, 5 दुने 10. काही चुकलं काय रे आपलं? 4030 वजा 2810, गुणाकार चुकला का रे? नाही ना, सॉरी सॉरी सॉरी, 1560 म्हणजे 600 आहे तिथं. किती आहे? 600 म्हणजे किती झाले ते? 0 5 7 7 13 3 8 4 1, 3350 वजा करायच्या. किती वजा करायचे? 3350. आता 3350 वजा केल्यानंतर आता हे राहिले 0, 13 2 5 गेल्यावर 8, 9 2 3 गेल्यावर 6, 680 भागिले किती झाले? 5, 5 1 5, उरलं 1, 5 त्रिक 15 आणि 5 सक 30, 136. पर्याय नंबर 2.
चला समजलं असेल तर पुढं पहा. आता 136 कोपऱ्यात दिसत नाही का तुम्हाला हे? आता दिसतं काय पारे? आता दिसत असेल पण तुम्हाला कंप्लीट, काहीच अडचण नाही. ओके, समजलं का? चला पुढचा प्रश्न. समूहामध्ये 20 सदस्य, समूहामध्ये बी मध्ये 32 सदस्य आणि समूह सी मध्ये 28 सदस्य आहेत. सर्व सदस्य रेस्टॉरंटमध्ये गेले. समूह ए बी सी मध्ये प्रत्येक व्यक्तीवर सरासरी खर्च 120, 125 आणि 100 रुपये आहे. प्रत्येक सदस्यावर झालेला एकूण सरासरी खर्च किती? आता मला सांगा, समूह ए मध्ये 20 सदस्य आहेत, समूह बी आणि समूह सी, ए मध्ये 20 सदस्य, याच्यात 32 सदस्य बी मध्ये आणि सी मध्ये 28 सदस्य. ए बी आणि सी मध्ये प्रत्येकी सरासरी खर्च किती आहेत? 120, याच्यात 125 आणि याच्यामध्ये 100. 1 2 12 2 24, 125 दोन्ही 250 होतात, आजच्याला आले 25, 125 त्रिक 375 आणि 25 किती झाले 400 आणि 2800. टोटल याची बेरीज करा. बेरीज केली 0 0 8 आणि 4 12, 4 आला 1, 6 आणि 1 8 आणि 1 9, 9200 भागिले किती राहतात? हे सदस्य 20, 32 आणि 28, 32 आणि 28, 40 आणि 60 आणि 20 किती? 80. किती आहेत? 80. हे 2 0, 8 आणि 4 12, 2 8 4 आले 1, 4 2 6 1 7 2 9, 9200. बरोबर ना? काय अडचण आहे? शून्याला गेला 0, 8 1 8 उरला 1, 8 1 8 उरले 4, 8 पंचे 40, 115. पर्याय नंबर ये. चला पुढचा प्रश्न.
20 विद्यार्थ्यांचा एक वर्ग विज्ञानाची परीक्षा देतो. त्यापैकी 8 विद्यार्थी सरासरी गुण 60 आहेत, उर्वरित 12 विद्यार्थ्यांचे गुण सरासरी आहेत. तर संपूर्ण वर्गाचे एकूण सरासरी गुण किती आहेत? काही अवघड आहे का हा प्रश्न? ओके, शेवटचा प्रश्न आहे बघा. तुम्ही लेक्चर आले की जयश्री तू लेक्चर संपत राहता, त्यावेळेस तू लेक्चर येत पूर्ण व्हिडिओ पाहून घे बरं का भाई. आता 20 विद्यार्थ्यांची सरासरी मी किती मानली? एक्स मानली. 8 विद्यार्थ्यांचे सरासरी गुण किती आहेत? 60. 8 गुणिले 60 अधिक 12 विद्यार्थ्यांची सरासरी गुण किती आहेत रे? 40. 8 सक 48, 480, 12 चौक 48, 480 बरोबर किती आली? 20 एक्स. 48 दुने 96, 960 बरोबर 20 एक्स. शून्याला गेला शून्य, किती आले रे? 48 बरोबर एक्स. पर्याय नंबर बी. अशाच पद्धतीने आजचा आपलं सेशन संपलेलं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आजचे दोन्ही व्हिडिओ पाहिजे, पार्ट ए आणि पार्ट बी. कारण काय होईल, आज लाईट गेल्यामुळं आपला एक 10-15 मिनिटाचा वेळ गेला मध्ये, पण बघूया आपण. आणि ज्या विद्यार्थ्यांनी लाईव्ह लेक्चर बघितलं नाही त्यांनी ऑफलाईन लेक्चर नक्की बघा, कारण जर तुम्ही हे लेक्चर नाही पाहिलं तर तुम्ही सरासरी टॉपिक आणि वयवारी टॉपिकचे काही प्रश्न काय तुमचे सुटून जातील. ओके, चला तर मग भेटूया आपण उद्या याच वेळी याच ठिकाणी. ओके, गुड मॉर्निंग सगळ्यांसाठी पुन्हा एकदा.